सप्रेम नमस्कार, तुम्हा सर्वांचे Sunayana the supermom या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जावो, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होत, याच तुम्हाला नवीन आणि मंगलमय दिवसाच्या शुभेच्छा. तर आता सध्या पावसाळ्यामुळे वेगवेगळ्या प्रकारची रोगराई वगैरे लगेचच साथ पसरत असते. थोडक्यात सांगायचं झालं तर आता डेंग्यूची साथ आहे, त्यामुळे आपल्या घरामध्ये माशा, चिलटं, मच्छर, डास किंवा कुबटवास येऊ नये तर याकरता काही उपाय मी जे करत असते ते तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर त्यातला पहिला जो आहे तो म्हणजे सकाळी उठल्यानंतर आपल्या घरामध्ये कुबटवास येऊ नये तर त्यासाठी सर्वप्रथम सगळ्या घरामध्ये पडदे जे आहे ते काढून देणे आणि घरामध्ये जाळ्या वगैरे लावून देणे. तर जाळ्यांमधून छान अशी हवा घरामध्ये येत असते, त्यामुळे घरामध्ये वातावरण फ्रेश आणि आनंदी राहण्यास त्याप्रमाणे कुबट वास वगैरे जाण्याससुद्धा खूप मदत होत असते. त्यानंतर दुसरी जो महत्त्वाची सवय आहे ती म्हणजे घरामध्ये धूप लावणे. तुमच्याजवळ ओलसर धूप असेल तर ती किंवा कोरडी धूप जी असते तर तीसुद्धा तुम्ही लावू शकतात. त्यामुळे काय होतं, घरामध्ये थोडंसं धूर वगैरे निर्माण जर झाला ना तर डास, मच्छर, चिलटं जे असतात किंवा पावसाळ्यामध्ये जे छोटे छोटे पाखरं असतात, पावसाळी किडे, ते घरामध्ये येत नाही आणि घरामध्ये ना वासाची धूप असल्यामुळे एकदम छान असं सुंदर घरात वास येत असतो, कुबट वास राहत नाही.
सुगंधी
आणि काय होतं, जेव्हा आपण घराच्या खिडक्या वगैरे ओपन करतो ना तर त्याच्यामुळे ना ही धूप आणि ते हवा असे एकत्र झाल्यानंतर घरामध्ये फ्रेश असं वातावरण निर्माण होण्यास खूप सारी मदत होते. त्यानंतर कापूरदानीला खूप सारं महत्त्व आहे, कारण कापूर हा ॲक्च्युली जंतुनाशक असतो, त्यामुळे हवा ही स्वच्छ राहण्यासाठी आणि कापराचा वाससुद्धा घरामध्ये खूप छान राहतो. जसजसा कापूर जळतो तसतसा घरामध्ये ना वास पण खूप छान येतो आणि आपल्यालाच एकदम पॉझिटिव्ह असं फील होत असतं. तर त्यासाठी ना रात्रीच्या वेळी आपण आहे ना कापूरदानी ही जाळली पाहिजे.
तर कापराच्या वड्या
तर कापूरदानीमध्ये ना 4-5 कापराच्या वड्या ठेवायच्या आणि मग ते संध्याकाळच्या वेळी ती कापूरदानी चालू करायची, तर संपूर्ण घरामध्ये खूप छान असा वास येत असतो.
त्यामुळे पावसाळी किडे आणि माशा घरामध्ये राहत नाही.
त्यानंतर आपल्या घरामध्ये असे छोटे छोटे ना औषधांचे बूच असतात, तर त्याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, एक छोटासा कापसाचा तुकडा त्याच्यात टाकलेला आहे. तर हे असेही औषध झाल्यानंतर काहीच उपयोगाचे नसतात.
तर त्या कापसावर आपल्या घरामध्ये आपल्याजवळ जे काही परफ्यूम वगैरे असतो ना, तर त्यातला थोडासा परफ्यूम यावर आहे ना स्प्रे करायचा आणि तो जी छोटासा बूच आहे ते आपल्याला चप्पल स्टँडमध्ये ठेवायचं आहे. तर आपल्या चप्पल स्टँडमध्ये जो काही कुबट वगैरे वास येत असतो तर त्याच्यामुळे तो वास नाहीसा होण्यास
खूप सारी मदत होत असते.
आणि त्याच चप्पल स्टँडच्या तिथे आपण आहे ना सॉक्स वगैरे पण ठेवत असतो, तर तिथे एक नॅप्थॅलिन बॉल टाकायचा
की ज्याला थोडक्यात आपण डांबर गोळी असेही म्हणतो.
त्यामुळे ना तिथला एरिया जो आहे तो सुगंधित राहण्यास किंवा तिथला कुबट वास निघून जाण्यास किंवा बारीक चिलटं किंवा माशा तिथे जर फिरकत असतील तर यामुळे फिरणं ते बंद होत असतं. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं असतं आपल्या बाथरूममध्ये ज्या टाईल्स असतात त्याच्यावर बारीक बारीक चिलटं असे बसत असतात, पाखरं बसत असतात. तर त्यासाठी आपल्या बाथरूममध्ये पाणी जाण्यासाठी जी जाळी असते ती जाळी अगदी व्यवस्थित स्वच्छ करायची. तिच्यावर जर काही केस वगैरे किंवा छोटेसे कागदाचे कपडे किंवा अगदी आंघोळीच्या साबणाचा जो फेस असतो तो जरी असेल तरी पण रोजच्या रोज तो प्रत्येक आंघोळ झाल्यानंतर व्यवस्थित पाणी टाकून
काढून द्यायचा. कारण बाथरूमची स्वच्छता अत्यंत महत्त्वाची अशी असते की जिथे कुबट वास नको किंवा चिलटं वगैरे सुद्धा फिरकायला नको, डास वगैरे व्हायला नको, याची आपण काळजी घेतली पाहिजे.
आणि बाथरूममधलं पाणी पूर्णपणे झाडूने क्लिअर करणे किंवा तुमच्याजवळ वायपर असेल तर त्याने पूर्णपणे काढून घेणे. त्यामुळे बारीक जे चिलठं किंवा पाखरं जे असतात ते टाईल्सवर बसत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे टाईल्स ही गुळगुळीतसुद्धा ठेवायची नाही. ब्रशने व्यवस्थित घासून घेतल्यामुळे टाईल्सवर असा लुसलुशीत गुळगुळीत अशी लेअर तयार होते तर ती होत नाही. आणि सगळं धुवून चुवून झाल्यानंतर मग त्या जाळीवर काही केस वगैरे असतील तर ते पहिले काढून घ्यायचे आणि ती जाळी नेहमीच अशी स्वच्छ ठेवायची. त्यानंतर एक नॅप्थॅलिन बॉल जो असतो तो या जाळीवर ठेवून द्यायचा. त्यामुळे ना बाथरूममध्ये एक छान असा वास पण येतो आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, हे जे बारीक चिलटं वगैरे आहे ना ते पण होत नाही. आणि ना तुम्ही बाथरूममध्ये छोट्या छोट्या पाऊचमध्ये ना फ्रेशनर्स मिळतात, तर बाथरूम फ्रेशनर वगैरे तेही तुम्ही लावू शकतात. नॅप्थॅलिन बॉल किंवा अशा पद्धतीच्या आहे ना छोट्या छोट्या कलरफुल वड्या मिळतात, तर त्यासुद्धा क्यूब्स तुम्ही ठेवू शकतात. तर हे जे क्यूब्स आहे तर ते मी आता काढून घेते आहे आणि ते क्यूब्स जे आहे ते एका सीलबंद जाळीमध्ये, जाळीचं जे पाऊच आहे त्याच्यामध्ये आलेलं आहे. तर मग मी काय केलं,
पाऊचमध्ये 6-6चे 2 सेट होते, त्यातला एका सेटमधले 2 क्यूब्स मी काढून घेतलेले आहे आणि हे 2 क्यूब्स मी त्या जाळीदार जे लॉक अँड सीलचं पाऊच होतं त्याच्यामध्ये टाकलेले आहे आणि त्याला लॉक केलेलं आहे. 2 क्यूब्स काढून घेतल्यानंतरचा तो जो 4चा एक सेट होता आणि एक पूर्ण अख्खा 6चा सेट होता, ते दोन्ही पण सेट मी काय केलं, एक माझ्याजवळ साबणाचा खोकं होतं, तर त्या खोक्यामध्ये मी टाकून देणार आहे, कारण तेही खराब व्हायला नको. पावसाळ्याचे दिवस आहे तर त्यामुळे त्याला पाणी वगैरे सुटायला नको किंवा त्याचं हवेशी जास्त संपर्क जर आला तर त्याला काही खराब होऊन पैसे वाया जायला नको, म्हणून ते एका साबणाच्या खोक्यामध्ये मस्तपैकी मी पॅक करून ठेवलेलं आहे.
आणि जे आपण जी नेटची जी जाळी होती त्याला लॉक करून त्याच्यामध्ये 2 ते 3 वड्या टाकलेल्या आहे, तर ते हँगिंग आपण आता आपल्या बाथरूमजवळ हँग करणार आहोत. त्यामुळे हा जो लॉन्ड्रीजवळचा जो एरिया आहे, बाथरूम लॉन्ड्री किंवा सिंकजवळचा एरिया हा व्यवस्थित सुगंधित राहतो, तिथे कुबट वास वगैरे येत नाही. कारण आपण दिवसभराचे लॉन्ड्रीचे कपडे टबमध्ये टाकत असतो, त्यानंतर बेसिनमध्ये लहान लेकरं हात धुवत असतात, त्यामुळे बेसिनमध्ये सुद्धा मी एक नॅप्थॅलिन बॉल टाकलेला आहे आणि अशा पद्धतीने अडकवून दिला आहे. त्याच्यामुळे ना तिथे कुबट वास वगैरे येत नाही
आणि त्यामुळे डास, माशा, चिलटंसुद्धा त्या एरियामध्ये फिरकत नाही.
त्यानंतर ना आपल्या सिंकच्या जवळचा जो एरिया असतो, जिथे आपण लिक्विड डिटर्जंट ठेवत असतो किंवा पावडर ठेवत असतो, भांडे घासायचा साबण ठेवत असतो, तर तिथेसुद्धा प्रत्येक वेळी आपण जेव्हा भांडे घासतो ना तर त्यावेळेस ओलसर असं होत असतं. तर त्यामुळे तो जो एरिया आहे तो नेहमी आपलं बेसिनचा यूज झाला किंवा सिंकचा यूज जर झाला की तो एरिया व्यवस्थित कपड्याने कोरडा करायचा. आणि आपला प्रत्येक वेळी साबण संपला की ज्या छोट्याशा डब्यामध्ये आपण साबण ठेवतो आहे तो डबा व्यवस्थित क्लीन करायचा, घासणीने व्यवस्थित घासून घ्यायचा आणि त्याला व्यवस्थित कोरडं होऊ द्यायचं आणि त्यानंतरच मग त्याच्यामध्ये ना साबण टाकायचा. त्यामुळे तिथल्या भागामध्ये ना कोरडं असल्यामुळे जास्त अशी चिकचिक होत नाही, असा कुबटसर वगैरे वास येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तिथे चिलटं, पाखरं किंवा पावसाळ्यामध्ये सुद्धा बरेचसे पाखरं आतमध्ये येत असतात, तर मग ते असे ह्या ओलसर ठिकाणी किंवा जिथे जिथे साबण ओलसर झालेला आहे तिथे तिथे जाऊन बसतात आणि मग ते एकदम अस्वच्छ असा होऊन जातं. त्यासाठी तिथली जागा व्यवस्थित कोरडी ठेवायची. आणि हा जो सोपकेस आहे ज्याच्यामध्ये आपण भांडे घासायची घासणी किंवा साबण ठेवत असतो तर तोही व्यवस्थित धुवून चुवून कोरडा करायचा. त्यानंतर या सिंकच्या खालचा जो एरिया असतो तर तिथे सहसा आपण अशा काही उपयोगी नसणाऱ्या गोष्टी ठेवत असतो, पण बंद पडून पडूनसुद्धा तिथल्या एरियामध्ये ना असा कुबटसर वास येत असतो. तर तिथे ना वास येऊ नये त्याकरता मी काय केलेलं आहे, सिंकच्या खाली एक छोटीशी ट्रॉली बनवून घेतलेली आहे की ज्यामध्ये मी रसपात्र, त्यानंतर पाण्याचे पाईप किंवा जे बिनाकामाचे कपडे जे आहे, जे आपण पायपुसणी म्हणा किंवा धूळ काढण्यासाठी छोटेसे हातरुमाल यूज करत असतो, तर ते रुमाल धूळ स्वच्छ करण्यासाठी, तर त्यासाठी काय केलेलं आहे, त्या रसपात्रावर आपलं एक औषधाचं जे बूच मगाशी मी तुम्हाला दाखवलं त्यामध्ये हे कलरफुल एक क्यूब ठेवलेली आहे आणि ती त्या सिंकखाली ठेवलेली आहे की जेणेकरून तिथे कुबट असा वास यायला नको आणि तिथलं वातावरणसुद्धा असं फ्रेश वाटलं पाहिजे आणि सुगंधित वास असा आला पाहिजे. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्या बाल्कनीमध्ये पाणी जाण्यासाठी जी जाळी असते, तर जेव्हा आपण ती बाल्कनी क्लीन करू तर त्या जाळीवरचे सुद्धा केस असेल किंवा काही धूळ वगैरे जमा झालेली असते. बाल्कनीमध्ये आपण झाडं वगैरे लावतो तर त्याचे पानं वगैरे सगळे त्या त्या जाळीजवळ येऊन जमा होतात, तर तेव्हा ती जाळी पूर्णपणे साफ असणं आवश्यक आहे. जर नसेल, केस वगैरे असेल किंवा संपूर्ण धूळधाळ वगैरे अशी जर जमा झालेली असेल तर लगेचच तिथे चिलटं, पाखरं किंवा डास वगैरे सुद्धा होण्याची शक्यता असते. तर ते होऊ नये याकरता काय करायचं,
आपली बाल्कनी नेहमी स्वच्छ आणि कोरडी ठेवायची आणि ती जाळी जी असते पाणी जाण्यासाठीची तीसुद्धा नेहमीच क्लीन ठेवायची. आणि
संध्याकाळी रोज झोपण्या अगोदर ना 4-5 सुगंधित अगरबत्ती ज्या असतात ना त्या झाडांजवळ अशा पेटवून द्यायच्या आणि उलट्या बाजूने मी त्यांना अडकवून देत आहे. आणि ते अडकवण्यासाठी ना मी आपले जे कपड्यांना लावण्याच्या छोट्या क्लिप्स असतात ना, तर त्या क्लिपने ह्या अगरबत्त्या तिथे लावलेल्या आहेत की जेणेकरून ना बाल्कनीमध्ये सुद्धा डास, मच्छर किंवा झाडांची ओलसर माती असते त्याच्यामुळे लवकर लगेचच डास होतात आणि कुबटसर असा वास येतो. त्यानंतर बाल्कनीमध्ये आपले कपडे असतात, त्यानंतर पायपुसण्या म्हणा किंवा छोटेसे रुमाल जे आपण धूळ झटकण्यासाठी वापरत असतो ते सुद्धा मी बाल्कनीमध्ये सुकत घालत असते. त्यामुळे अशी सुगंधित अगरबत्ती जर आपण तिथे लावली ना तर त्याच्या धुरामुळे किंवा एखादी ओलसर धूपसुद्धा तुम्ही तिथे लावू शकतात की जिच्या धुरामुळे तिथे पावसाळी किडे जे असतात ते हॉलमध्ये येत नाही किंवा त्याच्यामुळे ना कुबट असा वाससुद्धा तिथे येत नाही, सुगंधित राहतं तिथलं वातावरण आणि फ्रेशनेस राहण्यास खूप सारी मदत होत असते. त्यानंतर ही सगळ्यात महत्त्वाचा आणि छान उपाय आहे, झोपण्याच्या अगोदर काय करायचं, आपल्या घरामध्ये ड्राय स्पायसेस असतात तर ना 1-2 तेजपान जे असतात त्याचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि मी इथे ना माझी न उपयोगात असलेली निरांजन की मी ह्याच कामासाठी तिचा उपयोग करत असते, तर तिच्यामध्ये 2 तेजपानचे तुकडे टाकलेले आहे. तुम्ही याच्यामध्ये ना लसणाची बाहेरची साल असते ना ती पण टाकू शकतात. त्यानंतर त्यात थोडासा कापूर आणि 4-5 लवंगा अशा मी टाकलेल्या आहे आणि ना त्याचा छान हे करायचं, त्याला जाळायचं. म्हणजे कापरामुळे ना त्याला छान जाळ होतो आणि त्यानंतर लवंग आणि जे तेजपान असतं ना त्याचा असा धूर होत चालतो. त्यानंतर लसणाच्या पाकळ्यांची जी बाहेरची साल असते ना तर त्यामुळे असा धूर होतो आणि तो धूर पूर्ण घरामध्ये आपण फिरवायचा. त्यामुळे डास, मच्छर किंवा जे काही बारीक चिलटं असतील ते सगळे निघून जाण्यास मदत होते आणि घरामध्ये पण ना वातावरण पॉझिटिव्ह तयार होण्यास मदत होते. थोडक्यात पॉझिटिव्हिटी येण्यासाठी हा उपाय करणं अत्यंत गरजेचं आहे. त्यामुळे पूर्ण घरात असा तो धूर फिरवायचा. तर हे जे उपाय आहे ते मी माझ्या घरामध्ये माशा, चिलटं, डास किंवा कुबट वास हे सगळं जाण्यासाठी करत असते. तर तुम्हाला उपाय आवडले की नाही ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हीही पावसाळ्यामध्ये ह्या उपायांचा अवलंब करून वेगवेगळ्या प्रकारचे डासांपासून सुद्धा जे काही आजार होत असतात तर त्या आजारांपासून तुम्ही आणि तुमच्या फॅमिलीला दूर ठेवू शकतात. तर तुम्हाला उपाय आवडले असतील तर ना व्हिडिओला एक लाईक नक्की करा. खूप मेहनतीने व्हिडिओ तयार करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.